नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आज चाललो आहे देवकार्याला दापूर या गावामध्ये. तर देवकारा कसा केला जातो हे पण आज बघून घ्या आणि चला व्हिडिओच्या पुढे जाऊया. बाबा पण देवकार्यासाठी जाण्यासाठी तयारी त्याची पण चालली आहे आणि ही रायडर आमची ती मी घेऊन जाणार आहे आणि मामा पण सोबत आहे आमच्याच. मित्रांनो, परत दापूर गावामध्ये आम्ही पोहोचलो आणि या ठिकाणी गाड्यासुद्धा लावलेल्या आहेत. त्या ठिकाणी आम्ही पण गाडी लावलेली आहे. गाईस, तर जे लाईट दिसत आहे त्याच ठिकाणी देवकारा केला जात आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत त्या मंडपाकडे आणि बाबा पण पुढे आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही पोहोचलोय देवकार्याला. अरे.
मी देवकारा बघण्यासाठी पहिल्यांदाच आलो होतो आणि खूप भारी वाटत होतं नजारा पण पाहून. देवकाराच्या ठिकाणी पोहोचलो पण पण एवढी थंडी होती की पूर्ण शरीर आखडून जायच्या पाले असं झालं होतं. स्वेटर घालून सुद्धा थंडी वाजत होती. मित्रांनो, तर आम्ही देवकाराच्या मंडपामध्ये पोहोचलोय आणि बघू शकता या ठिकाणाचं वातावरण कसं आहे आणि जस्ट सुरुवात आता चालू आहे. जे काही पुढे उभे दिसत आहेत ते गोंधले आहेत आणि एक बाई दिसत आहे ती गवलन, ती नाचायचं काम करत असते एक मनोरंजनसाठी. मित्रांनो, तर बघू शकता सर्वजणांनी स्वेटर घातलेले आहेत कारण की खूप थंडी या ठिकाणी आहे. तसेच नदी जवळ असल्यामुळे नदीच्या प्रवाहामुळे या ठिकाणी खूप थंडी अशी प्रभावित होत आहे. मित्रांनो, तर बघू शकता का आणि ब्लँकेट चादर घेऊन आलेले आहेत आणि या गोंधल्याने त्यांचं काम सुरू केलेलं आहे. जे काय गाण्याचं आहे ते कार्यक्रम एकदम उत्कृष्टपणे ते गाणं म्हणत आहेत. मित्रांनो, तर बघू शकता गवळणीने तिचं काम सुरू केलेलं आहे, नाचण्याचं तिचं काम आहे आणि सर्वांचं मन वेधून घेणारी ती आहे. ही गवळण नाचायला लागली का सर्वांच्या नजरा फक्त तिच्याकडेच असायच्या, कारण की ती उत्कृष्टपणे अशी तिचं नृत्य दाखवत होती. मित्रांनो, तर बघू शकता काही जणांचे वारे पण आलेले आहेत. हे वारा अंगात भरण्याचं काम हे गोंधले करत असतात गाण्याच्या माध्यमातून. ज्या वेळेस हे गोंधले वाजवत असतात त्यावेळेस ज्याच्यामध्ये देवी येत असते त्याचं वारं आपोआप उठून येतं किंवा त्याच्या अंगात आपोआप कापारा भरून येतो.
मित्रांनो, तर बघू शकता, या ठिकाणी लाकडांचे देव घडवलेले आहेत आणि हा पूर्ण कार्यक्रम त्याच्यासाठी असतो, ते नवीन बसवायचे असतात देव. तसेच गावामध्ये काही भूतकाले असतात, तर त्याच्यासाठी सुद्धा हा कार्यक्रम केला जातो आणि हा कार्यक्रम सकाळपर्यंत चालू असतो. गाईस, तर बघू शकता, पुढे एक भगत आहे, तो देव शोधत आहे मातीमध्ये कुठे असेल तर. बघू शकता, पूर्ण खणाय घेतलाय. तो सांगतो की इथंच आहे. बघू भेटतो का. अँड प्लीज वॉच करा व्हिडिओ. पूर्ण खणून खणून हैराण झालेले आहे, परंतु देव काय भेटत नव्हता. पांढरी देवाची मूर्ती शोधत होते.
मित्रांनो, तर बघू शकता, हे सकाळचं वातावरण आहे आणि या ठिकाणी तोरण पण बांधलेलं आहे. त्यामधून ज्या बाया असतात ना, त्या प्रवेश करत असतात. जी बाई भुताली असते, ती त्या तोरणामधून ओलांडली की तिच्या अंगामध्ये वारं येतं असं म्हणत असतात गावचे लोक. त्याच्यासाठी हा कार्यक्रम पूर्ण केला जातो, गाव सुखी राहण्यासाठी. बघू शकता, आता एक बाईने प्रवेश केला, त्याच्या मागे अनेक बाया आहेत. आणि जे वरती टांगलेलं आहे ते तोरण आहे आणि साईडला काहींचे वारे आलेले आहेत. आणि जे टोपले दिसत आहेत त्यांना करकट असं म्हणतात. सर्वांच्या डोक्यावर टोपले आहेत. ही पूर्ण गावची माणसं असतात. जे दापूर गावची माणसं आहेत ना, सर्व आहेत. गाईज, हिच्यामध्ये वार आलेला आहे असं वाटतंय. ती अंग कापायला सुरुवात केलं तिने. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.